शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत नगरमधील व्यावसायिकाची पंधरा लाख पंचावन्न हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना ताजी असतानाच एका सेवानिवृत्त व्यक्तीची अशाच पद्धतीने तब्बल सहासष्ट लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली. याबाबत प्रकाश दत्तात्रय कुकडे, राहणार शिवम विहार, शिंदेमळा, सावेडी यांनी शुक्रवारी चौदा जूनला दुपारी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. वीस मार्च दोन हजार चोवीस ते बारा मे दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार घडला. दरम्यान कुकडे यांना नफा मिळाला नाही आणि गुंतवणूक केलेली रक्कम देखील परत मिळाली नाही. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सायबर पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी रिचा सेठी नावाच्या अनोळखी महिलेवर भारतीय दंडविधान कलम चारशे एकोणीस, चारशे वीस सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट ड नुसार गुन्हा दाखल केला. अधिक तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करत आहेत. दरम्यान शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याच्या घटना नगर शहरासह जिल्ह्यास वाढत आहेत. अशा प्रकारे फसवणूक करणारे एक मोठे रॅकेट देशभरात सक्रिय असून नागरिकांनी अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवून आर्थिक व्यवहार करू नयेत असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.